भरत जाधव सर यांना विनंती करतो की आपण रंगमंचावर यायचं आहे. सर्वांनी जोरात टाळ्या आणि अण्णा कदम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार करायचा आहे. धन्यवाद भरत जाधव सर. तसेच ज्येष्ठ कलाकार सन्माननीय जयराज नायर सर यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी तहसीलदार सोनवणे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी श्री जयराज नायर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. धन्यवाद. तसेच ज्येष्ठ कलाकार कमलाकर सातपुते सर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं. सन्माननीय भांड सर यांना विनंती करतो, मंडी सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा आहे. तालुका प्रमुख सन्माननीय गाडवे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करायचा. तसेच सन्माननीय श्री प्रशांत विचारे सर यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. कुंदन सातपुते सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. तसेच संतोष गायकर सर यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. अण्णांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. महिला कलाकार नीताताई दोंदे यांना विनंती करतो, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या प्रांत मॅडम पाटील मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. तसेच शिवानी कथले यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आणि अनिता काकींना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे.
शेवटचा सन्मान मुद्दामून शेवटला ठेवला, कारण आपल्या घरची मुलगी शिवानी सलोनी सुर्वे, ज्या खेडमध्ये या ठिकाणी PSI म्हणून असलेले सुमित सुर्वे यांची कन्या, ती या ठिकाणी या नाटकामध्ये काम करत आहे. ती आपली चिपळूणची आहे. तिचा ठीक आहे, घ्या का ते मम्मी आणि पप्पा आहेत वाटतं या ठिकाणी. या या, त्यांना पटकन विनंतीवर बघायचं आहे, कारण आपल्या चिपळूणची कन्या आहे, खेडमधलं तिचा जन्म आहे आणि ती खेडमध्ये लहानाची मोठी झालेली आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना अभिमान असला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी खरंच त्याला मोठा उत्साहाने प्रतिसाद दिला पाहिजे. आज आमच्या विनंतीला मान देऊन या भरत जाधव साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही वास्तू खूप छान बांधली आणि पॉझिटिव्ह आहेच नेहमी. जेव्हा नवीन वास्तू उभारते तेव्हा त्याचा काय आनंद असतो हे स्थानिकांपेक्षा आमच्या कलाकारांना जास्त आनंद होतो. कारण इथे येऊन आम्हाला एखादं नाटक आमचा परफॉर्मन्स करायची आम्हाला संधी मिळते. आणि जेव्हा खेडसारखं ऑडियन्स, ह्याच्या आधी पण मी खेडमध्ये शो केलेत खूप आधी, सही रे सहीचं ओपनिंग केलं होतं आम्ही आमच्या थिएटरचं तेव्हा, पण आज परत ते थांबलं, मग इथलं सेंटर सुटलं होतं आमच्या हातून. पण आता पुन्हा एकदा एक नवीन वास्तू इथे उभी झाली आहे, दिमाखात उभी झाली आहे. योगेश सरांचं खूप कौतुक आहे. तसं आमचा जुना जिव्हाळा आहे. भाईंकडे पण आम्ही दामोदर पंत भाईंच्या घरी गावी पण शो केला होता तेव्हा, तर त्यांच्या घरी थांबण्याचा गप्पा मारण्याचा योग मजबूत आला होता. शेवटी मराठी माणूस आहे <laughs> आणि आम्हाला जेव्हा मराठी मराठी असं म्हणत नाही मी, पण जेव्हा खऱ्या अर्थाने कौतुक केलं जातं त्यातले काही लोक आहेत ज्यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच आनंद वाटतो, बोलताना मजा येते, आपल्या घरातला माणूस वाटतो, त्यापैकी भाई आहे. आता योगेश सरांनी एवढं छान आपल्यासाठी बांधलेलं आहे थिएटर, तर मला असं वाटतं की आपली जबाबदारी सगळ्यांचीच की ते छान मेंटेन करता आलं पाहिजे. थिएटर्स उभे राहतात पण थिएटर ते मेंटेन होत नाही, नंतर नंतर प्रॉब्लेम होतात, मग कुठेतरी प्रॉब्लेम येतात, मग नंतर हळूहळू ते दुरावस्थेत जातात. तर तसं न होता छान मेंटेन करा अशीच मी तुम्हाला सूचना करेन. आणि मला अजून एक आनंद वाटतो की दापोलीसारखं सेंटर पण आता पुन्हा चालू होणार, तिथे थिएटर पण बांधण्याचा त्यांनी संकल्प सोडला आहे, त्यामुळे अजून मला खूप बरं वाटतंय. याला कारण मी कलाकार म्हणूनच बोलतोय, मला कुठल्या राजकारणात जायचं नाही, कारण कलाकार म्हणून आम्हाला नेहमीच वाटतं की आमच्याकडे एक एक सेंटर उपलब्ध व्हावेत. कारण तिथली जनता, तिथलं रसिक प्रेक्षक खूप ताजं तवानं असतं. ह्याच्या आधी पण आम्ही शो केले दापोली, खेड दापोली आम्ही ठरवून करायचो, चिपळूण खेड दापोली हे आमचे ठरलेले शो असायचे. मधल्या काही काळात थिएटर्सचा प्रॉब्लेम असल्यामुळे होत नव्हते, पण आता पुन्हा एकदा जेव्हा नवीन नवीन सेंटर्स, नवीन नवीन थिएटर्स उभे राहतात तेव्हा म्हटलं ना की स्थानिकांपेक्षा आम्हाला जास्त आनंद आहे. त्यामुळे लवकरात लवकर दापोलीचं काम व्हावं. आता दुसरी जबाबदारी वाढते, जेव्हा असे थिएटर्स होतात तेव्हा मी माझंच नाटक म्हणत नाही, कोणतंही नाटक मराठी नाटक आलं तर तुम्ही येऊन ते फुल करा, त्याचा आनंद घ्या. तर थिएटर आपण बांधतो करतो, बांधतो फक्त ते स्वतःसाठी बांधत नाही, तुमच्यासाठी बांधलेलं आहे. तर इथे जेव्हा नवीन नाटकं येतात ते तुम्ही येऊन बघा, शहरात काय चाललंय, दुसरीकडे काय चाललंय, ती छान छान नाटकं का छान म्हणतो आपण, ते इथे जे इथे येऊन आपल्याला बघायला मिळते ते बघायला मिळावं ह्यासाठी थिएटरचा संकल्प असतो. आणि इथे छान पद्धतीने बांधलंय आणि सगळ्यात छान मला नाव वाटलं, याचं नाव खूप छान ठेवलंय, मीनाताई ठाकरे. मला खूप आवडलं, पॉझिटिव्ह नाव आहे आणि प्रश्न आशीर्वाद असलेलं नाव आहे ते. प्रत्येक शिवसैनिकांना मिळालेला आशीर्वाद येतो आणि आज थिएटरचं नाव पण ते असल्यामुळे खूप आनंद होतो. आणि मला पुन्हा एकदा भाई आणि योगेश सरांचं मी thanks म्हणेन की त्यांनी पुन्हा आमच्या नाटकाला बोलवून आणि आमच्या हस्ते असा नाटकाचा प्रयोग इथे करून एक शुभारंभ करायचा आम्हाला योग मिळतोय, मान मिळतोय, त्याबद्दल सर्वांचे, त्या दोघांचे आभार आहेत, पण तुमच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांचे नक्कीच आभार आहे. Thank you. दुसरं, नाटकात मी हाफ पॅन्टमध्ये असतो, मुद्दाम फुल पॅन्ट घातले का, कधी कधी हाफ पॅन्टमध्ये लोकांना मस्करी वाटतात, लहान मुलगा बोलतोय. मी मॅच्युअर्ड नट आहे, ज्येष्ठ अभिनेता म्हटलं, ज्येष्ठ पण मी बोललोय त्याचा.
Thank you. आपण सगळ्याला विनंती होतो मान्यवर की आपण.